नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून एका पाठोपाठ एक दुःखद घटना घडत असताना नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला एका प्रसिद्ध महिला कलाकाराने अचानकपणे या जगाचा निरोप घेतल्याने संपूर्ण मनोरंजन विश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर पाहूयात कोण आहे ती कलाकार व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर तारांगण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. एका प्रसिद्ध अभिनेत्याच्या चित्रपटाचं शूटिंग काश्मीर येथे सुरू असताना याच दरम्यान 30 वर्षीय महिला कलाकार कृष्णा कियार या तरुण कलाकार असलेल्या युवतीचे निधन झाले. ती ज्युनियर सिनेमॅटोग्राफर म्हणून काम करत होती. ती हिट 3चे सिनेमॅटोग्राफर सानुजान वर्गीस यांच्या हाताखाली सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम करत होती. कृष्णा कियार यांना छातीत संसर्ग झाल्याचं निदान झालं होतं. तिची प्रकृती खालावल्याने तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तिथे तिच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होत असतानाच तिला तीव्र असा हृदयविकाराचा झटका आला व त्यातच तिची प्राणज्योत मालवली. कलाकार कृष्णा कियार यांच्या अशा अचानकपणे जाण्याने संपूर्ण मनोरंजन विश्वात दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या तारांगण या यूट्यूब चॅनलतर्फे कृष्णा कियार यांना भावपूर्ण श्रद्धांजली.